बघा, आपल्याला हा भागाकार करायचा आहे. बघा, आता सुरुवातीला याला आपण काय म्हणतो? भाजक असं आपण म्हणतो. याला काय म्हणतात? भाज्य. आता सुरुवातीला इथे संख्या किती आहे? 4 आहे. मग आता इथं आपण 4चा पाढा दिला, 4 1 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20. आता बघा, चारच्या पाड्यामध्ये 4 कोणत्या ठिकाणी आहे? पहिल्या ठिकाणी. 4 1 4. इथे किती घेतले आपण? 4 1 4 घेतली. इथं आपण 4 घेतली. आपण काय करतो याच्यामध्ये? वजाबाकी करतो. 4 मधून 4 गेली, किती राहिली? 0 राहिली. मग आता काय करायचं? वरचे जे 2 आहेत, वरचे 2 आपण खाली घेतले. वरचे 2 आपण खाली घेतले. आता ही संख्या काय मोठी आहे, ही संख्या काय लहान आहे, भाग बसत नाही. म्हणून कितीचा भाग द्यायचा आपल्याला? शून्याचा भाग द्यायचा. इथे किती? 0. मग 2 मधून आपण 0 काढून टाकला, किती राहिले? 2 राहिले. आता वरचा पुन्हा 0 काय करायचं आपल्याला? खाली घ्यायचा आहे. आता चारच्या पाड्यामध्ये बघायचं आपल्याला पुन्हा आपल्याला 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 पंचे 20. मग आता 20 कोणत्या ठिकाणी येईल? पाचव्या ठिकाणी. मग आपल्याला इथे किती लिहायचे? 5 लिहायचे आपल्याला. इथे किती घेतले आपण? 5 घेतले. इथे किती घेतले आपण? 4 पंचे 20. 20 मधून 20 आपण काढून टाकले म्हणजे किती राहिला? 0 राहिला. आता वरचे पुन्हा आपल्याला वरील संख्या किती? 8 आहे. वरचे 8 आपण काय केले? पुन्हा खाली घेतली. इथं वरचे 8 आपण खाली घेतली. आता चारच्या पाड्यामध्ये पुन्हा बघायचं आपल्याला, 4 1 4, 4 दोन्ही 8, 4 1 4, 4 दोन्ही 8. कोणत्या ठिकाणी? दुसऱ्या ठिकाणी. 4 दोन्ही 8 घेतले आपण आणि इथे किती घेतले? 8. 8 मधून 8 गेले, किती राहिले? 0 राहिले. म्हणजे हा काय आला आपल्याला याच्यामध्ये? भागाकार आला. भागाकार किती आला? 1052. भागाकार किती आला आपल्याला? भागाकार 1052. ही काय राहिली याच्यातली? बाकी आहे ही बाकी. हा याला आपण भाजक असं म्हणतो आणि हा काय भागाकार. आपल्याला या पद्धतीने भागाकार आपल्याला सोडवता येतो. तुम्हाला आवडलं तर लाईक.